बघा, एका हौदात एका नळातून पाणी भरले असता हौद भरण्यास पाच तास लागतात. त्या हौदातील पाणी सोडण्यास दोन समान तोट्या आहेत. त्यापैकी जर एक तोटी सोडली तर वीस तासात हौद रिकामा होतो. जर हा नळ म्हणजे टाकी भरणारा आणि दोन तोट्या म्हणजे अर्थात हौद रिकाम्या करणाऱ्या, जर हा नळ म्हणजे हौद भरणारा नळ आणि दोन तोट्या म्हणजे हौद रिकाम्या करणाऱ्या तोट्या एका वेळी सोडल्या म्हणजे सुरू केल्या तर हौद भरण्यास किती वेळ लागेल सर, असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. प्रथमतः प्रस्तुत हौदाची धारक क्षमता किती सर याचा शोध. बघा, इथं ए, बी आणि सी असं नामकरण करा. ए हा नळ हौद भरतो पाच तासात, इथं पाच मांडून टाका. हौदाला दोन समान तोटे आहेत. समान हा शब्द कार्यक्षमतेची समानता दर्शवतो. एक तोटी सोडली तर वीस तासात हौद रिकामा होतो, अर्थात दुसरी ही तोटी हौद वीस तासात रिकामा करते. ए हा नळ टाक हौद पाच तासात भरतो. ही तोटी एक वीस तासात हौद रिकामा करते आणि ही सुद्धा वीस तासात हौद रिकामा करते. का तर या दोन्ही तोट्या समान आहेत. समान म्हणजे समान कार्यक्षमतेचे. यांचा लेकरांनो फक्त लसावी काढा. बघा, पाच एक पाच, पाच चूक वीस, पाच चूक वीस. आता एक असे चार एक चार, चार एक चार, लसावी म्हणजे काय, तर या उभ्या सारणीतील संख्या कोणत्या सामायिक आणि आडव्या सारणीतील ह्या असामायिक संख्या यांचा गुणाकार म्हणजे लसावी. पाच गुणिला चार गुणिला एक गुणिला एक गुणिला एक अर्थात वीस. टाकीचे एकूण भाग लेकरांनो वीस. बघा, टाकीचे एकूण भाग वीस. आता लक्ष द्या, प्रत्येक नळाचं तासाभराचं काम इथं आपण परत ए, बी आणि सी मांडू. ए हा नळ टाकी पाच तासात भरतो. एचं तासाभराचं काम किती सर? टाकीचे एकूण भाग वीस, याला भागीला पाच करा लेकरांनो, हा भाग जातो चार न, म्हणजे ए हा नळ एका तासात टाकीचे चार भाग भरतो. बी आणि सी ह्या तोट्या आहेत, तोट्या सारखेच काम करत असलेल्या हौद रिकामा करण्याचे ह्या तोट्या प्रत्येकी वीस तासात हौद रिकामा करतात. एका तासात हौद रिकामा करण्याचे ह्या काम किती भाग करतात? टाकीचे एकूण भाग वीस आणि भागीला वीस का करायचे, तर वीस तासात प्रत्येक तोटी हौद रिकामा करते. हा भाग एक न जातो म्हणजे एक भाग, इथं सुद्धा असंच येणार. कार्यक्षमता समान आहे लेकरांनो, एक भाग. ओके. गणितानं प्रश्न असा विचारला की हा एक नळ पाच तासात हौद भरणारा आणि ह्या दोन तोट्या प्रत्येकी वीस तासात हौद रिकामा करणाऱ्या, हे तिन्ही नळ एका वेळी सुरू केले सोडले तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? इथं लेकरांनो प्रत्येक तासामध्ये हौद भरण्याचं काम ए हा नळ चार भाग एवढं करतो आणि प्रत्येक तासामध्ये हे दोन नळ अर्थात तुट्या हौद रिकामं करण्याचं काम दोन भाग करतात. म्हणजे इथं या चार भागातून हे दोन भाग आपल्याला वजा करायचे का, तर ह्या दोन तोट्या हौद रिकामं करण्याचं काम करत आहे, हे पाणी वाया वाया घालवण्याचं काम करत आहे. म्हणून ही वजाबाकी दोन भाग एका तासाचं एका तासाचं टाकी भरण्याचं काम टाकी भरण्याचं काम. प्रश्न, हा नळ म्हणजे हा ए नळ आणि ह्या दोन तुट्या बी आणि सी एका वेळी सोडल्या तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? हौदाचे एकूण भाग, हौदाचे एकूण भाग लेकरांनो आणि भागीला ए बी आणि सीच एका तासाचं काम किती? दोन भाग. हे दोन भाग कसे आले कळालं ना? ए हा नळ एका तासात टाकी चार भाग एवढी भरतो, मात्र एकाच तासात त्यातील दोन भाग बी आणि सी ह्या दोन तोट्या टाकी आपला हौद रिकामा करतात. म्हणून चार भाग वजा दोन भाग बराबर दोन भाग. हे कार्यक्षमता टाकी भरण्याची. किंवा इथं तुम्ही प्रत्येक तासाचं कार्य असं सुद्धा मांडू शकता. प्रत्येक तासाचं कार्य टाकी भरण्याचं बरं का. हौदाचे एकूण भाग लेकरांनो वीस भागीला दोन करा, हा भाग जातो दहा, म्हणजे दहा तास. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच टाकीमध्ये किती पाणी मावेल ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.